नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना आता आनंदाची बातमी. वन विभागामध्ये लवकरच मेगा भरती होणार आहे. त्यामध्ये वनरक्षक आणि वनसेवक पदांचा समावेश असणार आहे. त्यामध्ये 12,991 वनसेवक पदांची भरती असणार आहे. 10वी आणि 12वी उत्तीर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुवर्ण संधी असणार आहे. आगामी होणाऱ्या वनरक्षक आणि वनसेवक पदांच्या भरतीसाठी SAIMkatta प्रकाशन पुणेतर्फे परीक्षेचे नियोजन, परीक्षेची काठिण्य पातळी तसेच वनरक्षक आणि वनसेवक पदाच्या अभ्यासाला गती देण्यासाठी वनरक्षक झालेले पेपर हे पुस्तक नुकतेच प्रकाशित केले आहे. त्यामध्ये महाराष्ट्र वन विभाग तसेच TCS प्रश्न संचाचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे वनरक्षक आणि वनसेवकची तयारी करणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी नक्की अभ्यासा. मित्रांनो, पुस्तक महाराष्ट्रातील सर्व प्रमुख विक्रेत्यांकडे उपलब्ध झाले असून ऑनलाईन Amazonवर आणि Flipkartवर सुद्धा उपलब्ध झाले आहे. त्यामुळे प्रत्येकानं एकदा नक्की अभ्यासा. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? अधिक माहितीसाठी खालील नंबरवर संपर्क करा. नंबर आहे 9595382922.